सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये स्वागत आहे. आज संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जेजुरी ते प्रस्थाना विसावण्यासाठी जात असताना यमाई शिवरी या ठिकाणी श्री यमाई मातेला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं भेट होऊन त्यांना महाप्रसाद चढवला जातो आणि पुढे पालखी मार्गस्थ होते. पुरंदर न्यू पुरंदर प्रॉपर्टीज अँड कंस्ट्रक्शन्स तसेच घाटकोपर मेडिकल असोसिएशन आणि कुर्ला सबर्बन डॉक्टर असोसिएशनच्या माध्यम संयुक्त विद्यमाने आज वारकऱ्यांसाठी सालाबादप्रमाणे हे जवळपास 12वं वर्ष आहे,
14वं.
14वं वर्ष आहे. या मुंबईतले जे डॉक्टर्स आहेत त्यांना पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा करण्याची सेवा आपले माननीय अनिल कामते यांच्या माध्यमातून उपलब्ध होत असताना घाटकोपर medical association, Kurla suburban doctor association यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम मोठ्या उत्साहाने 14 वर्ष राबवतो. लाखो वारकऱ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर त्यांच्यावर काम केलं जातं आणि कुठेतरी एक समाजाच्या प्रती सेवा करण्याची वृत्ती या सर्व मुंबईकर मंडळींची आहे आणि ती कौतुकास्पद आहे. आपण जाणून घेऊया या सर्वांना एकत्र आणून गेली 14 वर्ष अविरत सेवा वारकऱ्यांची करणारे अनिल कामते आपल्या बरोबर आहेत. सर, तुम्ही सांगू शकताय की कसे का आपण चालू केलेलं आहे काम ते? बोला सर.
घरी आमच्या दिंडीला जेवणाचा कार्यक्रम असायचा, पण दिंडीचं स्वरूप नंतर बदलत गेलं आणि माझे मित्र घाटकोपर मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर संजय सुराणा, एकनाथ येवले, VZ Patil यांच्याशी संपर्क झाला आणि आम्ही मेडिकल सुविधा वारकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीच्या वर्षी 5 डॉक्टर्स होते, त्याच्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकजण ह्या मोहिमेशी निगडीत होत गेला आणि माऊलीच्या कृपेने ही मेडिकल कॅम्प मोठ्या प्रमाणात वाढत गेला. यावर्षी आम्हाला माऊलीच्या कृपेने North East Zone Chemist Educational Fair Trust, the Indian Pharmaceutical Association Maharashtra Chapter, State Branch Bombay College of Pharmacy, Pace Printers and Packers आणि रश्मी स्माईल ट्रस्ट यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याचं फलश्रुत हे आहे की आम्हाला न संपणारा औषधाचा पुरवठा वर्षानुवर्ष मिळत राहणार आहे. ती केवळ आणि केवळ माऊलींची कृपा आहे. तर माऊलींनी दाखवलेल्या मार्गावरती आमचं मार्गक्रमण सुरू आहे. यानंतर घाटकोपर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन भामरे आपल्याला अधिक माहिती देतील मेडिकल कॅम्प.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन भामरे, अध्यक्ष, घाटकोपर मेडिकल असोसिएशन. गेले 14 वर्षे झाले आम्ही अविरत दरवर्षी माऊलीच्या सेवेसाठी आम्ही इथे येतो. आमची पूर्वी 10 लोकांची टीम होती, आज माऊलींनी या एवढ्या मोठ्या लेवलवर केले की आज आमची 50 ते 55 लोकांची टीम या सेवेला येते. आणि हे सगळं आम्ही मात्र निमित्त आहे, करून घेणारी माऊली आहे. आणि या माऊलीच्या एक मोठं निमित्त घडतं ते अनिल कामते साहेब, की जे मोठे निमित्त मात्र घडतात की त्यांच्यामुळे या गोष्टी आम्ही करू शकतो. आणि दर सालाभराप्रमाणे माऊलींनी यावर्षीही मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडनं ही सेवा घडून घेतली, त्याबद्दल मी खरंच माऊलींचे आभार मानतो. आणि या सर्व डॉक्टर लोकांचे जे आमच्या सोबत येतात त्या लोकांचे मी आभार मानतो. इथल्या सर्वही जे टीम्स आहे जे आम्हाला मदत करते, सहकार्य करते त्यांची आणि आमच्या सगळ्या असोसिएशनची. त्याप्रमाणे इथे आम्हाला जे काही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये जे लोक सहकार्य करतात त्या सर्वांचे मी अध्यक्ष म्हणून त्यांची खरंच मी आभार मानतो. अशीच सेवा पुढे कंटिन्यू राहू आणि मोठ्या लेवलवरही जावं हीच माऊलीचरणी प्रार्थना.
उपक्रमासाठी रिटायर्ड DCP class 1 अधिकारी सुधाकर टिळेकर सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे. कुठेतरी समाजाप्रती असलेलं भान त्यांच्या माध्यमातून मी जाणवलं की कारण किती सेवा मोठी आहे याबद्दल साहेब बोलतील. बोला साहेब.
सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी सुधाकर टिळेकर, रिटायर्ड DYSP. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी. अनिलजी राहतात ऑस्ट्रेलियाला, मुंबईत राहतात, पण त्यांचं पुरंदरकरावर खूप विशेष प्रेम आहे. हे ह्या आजच्या ह्या घाटकोपर मेडिकल असोसिएशनच्या ह्या कॅम्पातून दिसून आलं.
संत आणि भक्त यांच्यात, देव आणि भक्त यांच्यात संत असतात. आणि जी तुम्ही संत आहात, तुम्ही जी मध्यस्थी करता ती खूप महत्वाची आहे. आम्हाला त्यांच्या डॉक्टर साहेब आपण पोचता आलं नसतं, परंतु आम्हाला जे तुम्ही पोचून दिलं, हा कॅम्प जो उभारला आणि जे काम केलं ते अवर्णनीय आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व डॉक्टरांचे खरं तर या प्रसंगी मी त्यांच्या वडिलांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांच्या वडिलांनी, अनिलनी, त्यांच्या आईंनी जे काम केलेलं आहे त्यांच्याच प्रेरणेतून अनिलजींनी हे काम केलं. डॉक्टर साहेब, तुमच्या सगळ्यांचे जे जे आता जे औषध देत आहेत, इंजेक्शन देत आहेत, सगळ्यांचे मी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होतो. हे काम खूप मोठं आहे, हे काम खूप मोठं आहे आणि या संतांनी आपल्याला ही संधी दिली, माऊलीच्या चरणी आपण लीन होतो यासाठी, म्हणून साठी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. डॉक्टर साहेब, तुमचे परत परत आभार मानतो यासाठी तुम्ही खरेच जीवन प्रेरणा आहात आमचे. आणि हे करताना तुम्ही या ठिकाणी ग्रामीण भागातल्या लोकांना जे सेवा दिली त्याबद्दल माझ्या तालुक्याच्या वतीनं, माझ्या इथल्या माऊलींच्या भक्तांच्या वतीनं आणि जे इथले पेशंट आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो, आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. दुसरा प्रसंग असा आहे की काही संघटना इथंच थांबत नाही, ते अवयवदानाचं काम करते. आता मी त्याचा हिस्सा होऊ पाहतोय. अवयवदानाची लोकजागृती होणं खूप आवश्यक आहे. मी करेल ती, मी माझ्या परीने जेवढं खारीचा वाटा उचलता येईल तेवढा उचलेल. अनिलजींना मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही हिंडा आकाशी, आमच्याशी लक्ष ठेवा, एवढीच प्रार्थना आमच्या माऊलीच्या चरणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
नमस्कार, मी doctor Surekha Singh, secretary of the Ghatkopar medical association.
हा, बर बर,
आम्ही पहिल्यांदा इकडे कॅम्पसाठी आलेलो 2015 साली. आमची 10 जणांची टीम फक्त आम्ही तेव्हा आलेली.
इथलं मला काही काम सांगायचं काही माती उचलणे पण उचलून कुठं गव्हर्नमेंट ऑफिस
तेव्हापासून आता 2025 सतत आम्ही इथं, फक्त एक वर्ष आम्ही कोविडच्या मध्ये कॅम्पचा आमचा gap पडलेला आणि आता आम्ही 50 जण इकडे कॅम्पसाठी आलो.
tell me, I will do.
इथून गेल्यानंतर आम्हाला जी एनर्जी मिळते ते वर्षभर आम्हाला काम करण्याला पुरेशी होते. आणि माऊली चरणी हीच प्रार्थना की दरवर्षी आम्हाला असेच काम करण्याची संधी मिळो आणि आमच्या तेवढं बळ मिळो आणि जे लोक आम्हाला सपोर्ट करतात त्यांनाही सपोर्ट करण्यास आम्हाला बुद्धी देऊ. नमस्कार.
नमस्कार, मी doctor Eknath Yewale, incoming president, Ghatkopar medical association. मी माझ्यातर्फे आणि माझ्या पूर्ण टीमतर्फे मिस्टर अनिल कामते आणि सर्व शिवरीचे ग्रामस्थ या सर्वांचे धन्यवाद देतो. शिवरीच्या ग्रामस्थांनी अनिल कामते आणि आमच्या घाटकोपर मेडिकल टीमच्या सहकार्याने आम्ही गेली अविरत 11 ते 12 वर्ष माऊलीची सेवा करण्याचा आम्हाला संधी मिळते, त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद देतो. तसेच कुर्ला सभा डॉक्टर्स असोसिएशन आम्हाला खूप महत्वाचं सहकार्य लाभतं आणि आम्हाला अनेक आमचे जे काही सर्व स्पॉन्सरर्स आहे त्या सर्व लोकांचे धन्यवाद.
या टीमच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती करताना अवयव दानाचं जे महत्त्व आहे फार मोठं महत्त्व आहे, कारण एखाद्या पेशंटला, रुग्णाला जीव वाचवण्यासाठी या अवयवदानाचा जो काम आहे फार फार मोठ्या प्रमाणात चालतं, कारण लिव्हर असेल, यकृत असेल किंवा शरीराचे सर्वच भाग, डोळा, नाक, जीभ, दात वगैरे सर्व जे पार्ट आहेत ते पार्ट अवयव दान केल्यानंतर एखाद्या रुग्णाविषयी त्याला काय संवेदना निर्माण होतात आणि ते काम कशा पद्धतीने चालतं. आपल्या बरोबर आहेत डॉक्टर, तुमचं नाव?
डॉक्टर कैलास जवादे.
हा, डॉक्टर आहेत, ते अवयवदानाविषयी बोलतील. बोला डॉक्टर.
रामकृष्ण हरी. मी डॉक्टर कैलास खंडेश्वरराव जवादे, दोस्त या संस्थेचा संस्थापक आहे आणि गेली 11 वर्ष आम्ही पंढरपूरच्या वारीमध्ये अवयवदान जनजागृतीचं कार्य करत आहोत. इथे शिवरीमध्ये दरवर्षी आम्ही अनिलजी कामथे तसेच कुर्ला आणि घाटकोपर मेडिकल असोसिएशननी आयोजित केलेल्या कॅम्पमध्ये सहभागी होत असतो. इथे आम्हाला सेवा करण्याची संधी भेटते आणि अवयवदानाविषयी सर्वांना माहिती देत आहे. ते दरवर्षी या अवयवदानाच्या संकल्पनेमध्ये दरवर्षी आम्ही एक नवीन मुद्दा घेऊन येत असतो. यावर्षी आम्ही NTORC sensitization, non transplant organ retrieval centre, म्हणजे ज्या ठिकाणी ट्रान्सप्लांट होणार नाही परंतु प्रत्यारोपणाच्या साठी आवश्यक रिट्रीवल.